नमस्कार, मी डॉक्टर कौस्तुभ वाईकर. मी न्यूरो व स्पाईन सर्जन म्हणून kolhapur येथे गेले चौदा वर्ष कार्यरत आहे. सध्या सिद्धांत हॉस्पिटल kolhapur या हॉस्पिटलमध्ये मी न्यूरो आणि स्पाईन सर्जन म्हणून काम करतो. सोळा ऑक्टोबर हा जागतिक स्पाईन डे जगभर साजरा केला जातो. स्पाईन डिसीजेस म्हणजे मणक्याच्या आजारांविरुद्ध विषयी समाजाला, लोकांना माहिती व्हावी आणि त्याचे गांभीर्य कळावे आणि त्यातून होणारे गुंतागुंत किंवा उपचारां योग्य निदान, योग्य उपचार होऊन पेशंटना त्याचा योग्य लाभ व्हावा म्हणून जगभर हा दिन साजरा केला जातो. माणसाच्या शरीरामध्ये मणक्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ताठ बाणा ताठ कणा जे आपण व्यावहारिक दृष्टीने म्हणतो, मात्र मणका हा आपल्या म मज्जारज्जूला आणि मज्जातंतूला, जो मेंदूमधून येणारी जी प्रमुख नस आहे, त्याला संरक्षण देण्याचं काम करतो, त्याला प्रोटेक्शन देण्याचं काम करतो आणि त्याचबरोबर शरीराची जी म्हणजे धड, म्हणजे ज्याच्यामध्ये चेस्ट आणि ॲबडॉमेन किंवा चेस्ट भाग म्हटला जातो, त्याची हालचाल करण्यासाठी ते वापरलं जातं. मणका हा मेंदूशी निगडीत असलेला भाग आहे. सेंट्रल नर्वस सिस्टीम म्हणजे मुख्य जी नर्वस सिस्टीम आहे त्यामधला तो भाग येतो. मणका हा एकच हाडांनी बनलेला नसून एकूण तेहतीस हाडं त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये सात मणके मानेमध्ये असतात, त्यानंतर बारा मणके पाठीत असतात आणि पाच मणके कमरेत असतात, त्याच्या खाली माकड हाड, असं एकूण तेहतीस हाडांनी तो बनलेला असतो. मणक्याच्या आजारांविषयी आणि उपचारांविषयी समाजामध्ये बरेच गैरसमज, संभ्रम लोक समाजामध्ये आहेत आणि वेळेवर योग्य निदान आणि योग्य उपचार न झाल्यामुळे अपंगत्व येण्याचा संभव जास्त आहे. तर आज आपण मणक्याच्या आजारांविषयी थोडक्यात माहिती घेऊया आणि योग्य ते मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न करूया. आधुनिक वैद्यकशास्त्राच्या मान्यतेनुसार आजाराचं वर्गीकरण हे पाच प्रमुख आजारांमध्ये केलं जातं. त्याच्यामध्ये कंजेनायटल म्हणजे जन्मतः दोष असणं, त्यात कुबड असतं किंवा मणके काही वेळा एकमेकांशी चिकटलेले असतात, किंवा मणक्याला मार लागणं म्हणजे त्याला ट्रॉमा म्हणतो, रुटीनली आपण ॲक्सिडेंट म्हणतो, शेतामध्ये पेशंट माणूस पडतो किंवा दुचाकीचा अपघात, चार चाकीचा अपघातून म मणक्यांना मा इजा होते आणि त्यातून नसेला दाब येऊन किंवा नसेमध्ये रक्तस्राव होऊन अपंगत्व येतं. त्याचबरोबर इन्फेक्शन्स म्हणजे ज्याला पूपाणी म्हटलं जातं, टी बी किंवा इतर जंतुसंसर्ग, अशा गोष्टी मणक्याच्या आजारामध्ये घडतात. तसेच ट्युमर्स की ज्याच्यामध्ये गाठी होतात, जन्मतः काही गाठी असतात आणि काही डेव्हलपमेंट म्हणजे हळूहळू त्या गा गाठी वाढत त्याच्यामध्ये कॅन्सरच्या सुद्धा गाठी त्या मणक्यामध्ये होऊन किंवा नसेमध्ये होऊन मणक्याचे आजार होतात.
परंतु या सर्व आजारांबरोबर मणक्याचे उपचार आता जे प्रामुख्याने केले जातात ते कंबरदुखी आणि स्लिप डिस्क, की ज्याच्यामध्ये चकती सरकणं हा मेकॅनिकल प्रॉब्लेम, म्हणजे आज बऱ्याच पेशंटमध्ये हे वारंवार आढळून येतं की जवळपास मणक्याच्या एकूण शंभर टक्के ऑपरेशनपैकी पंच्याहत्तर टक्के ऑपरेशन्स हे गादी सरकणं या आजारासाठी केली जातात. हा तो लवचिक असा भाग आहे आणि दोन हाडांमध्ये एक गादी जसं सॉफ्ट कुशन आहे त्या पद्धतीनं दोन हाडांमध्ये ती गादी आपल्याला उपलब्ध असते. त्या गादी सरकण्याचे प्रामुख्यानं कमरेचे मणके जे आहेत खालच्या लेवलचे, की चौथा पाचवा मणका आणि पाचवा मणका आणि माकड हाड यामधली गादी सरकते आणि त्याचबरोबर मानेच्या मणक्यांमधली सुद्धा गादी सरकते. मानेच्या मणक्यामध्ये गादी सरकण्याचं प्रमाण साधारण दहा टक्के आहे आणि कमरेच्या मणक्यामध्ये गादी सरकण्याचं प्रमाण हे नव्वद टक्के आहे. गादी सरकल्यामुळे नसेला दाब आल्यामुळं सायाटिका मग किंवा न्यूराल्जिया असा एक आजार तयार होतो की ज्याच्यामध्ये मान दुखणं किंवा कंबर दुखणं, त्याबरोबर त्या नसेचं दुखणं, नसेच्या बरोबर ज्या नसेचा जो सप्लाय असतो त्या सप्लायमध्ये मुंग्या येणं, कळा मारणं, सुंदपणा येणं, त्याचबरोबर संडास लघवीवरचा ताबा जाणं, अशा गोष्टी मध्ये त्यामध्ये घडतात. व्यवहारामध्ये कंबरदुखी आणि मानदुखी ही प्रत्येकाला आयुष्यात एकदा ना एकदा अनुभवाला येते आणि त्या कंबरदुखी आणि मानदुखीसाठी वेगवेगळे उपचार आपण घेत असतो. मात्र उपचारांबरोबर योग्य निदान होणंही गरजेचं आहे. जर कंबरदुखी आणि मानदुखी सहा आठवड्यापेक्षा जास्त राहिली उपचार घेऊन देखील सुद्धा, तर ती गंभीर स्वरूपामध्ये मोडली जाते आणि त्यावेळी आपल्याला त्याचं योग्य निदान करण्यासाठी एम आर आय ही तपासणी करणं अत्यावश्यक आहे. एम आर आय तपासणीमध्ये मणक्यांची संरचना आणि आतील भागांमधली जी काही यंत्रणातला बिघाड हा याचं अचूकपणे निदान केलं जातं. एम आर आय हा आता सर्वत्र उपलब्ध आहे आणि तो अशी काही फारशी मोठी खर्चिक तपासणीमध्ये इन्क्लूड होत नाही. उपचारांमध्ये आपण असं म्हणूया की बरेचशा कंबरदुखीचा आजार किंवा मानेचा आजार ह्या ऐंशी टक्के नव्वद टक्के लोकांना मोठ्या ट्रीटमेंटची किंवा मोठ्या ऑपरेशनची किंवा अशी काही गरज नसते. ऐंशी ते नव्वद टक्के रुग्ण हे बरे होतात की ज्याच्यामध्ये विश्रांती, योग्य आहार, व्यायाम, त्याचबरोबर पेन किलर्सची काही औषधं यांच्यामध्ये त्यांना चांगले रिझल्ट्स येतात. मात्र ज्या रुग्णांना सहा आठवड्यापेक्षा म्हणजे साधारण दीड महिन्यापेक्षा जास्त त्रास हे उपचार घेऊन सुद्धा होत असतील तर त्यांनी न्यूरोसर्जन किंवा जे स्पाईन सर्जन आहेत त्यांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. त्या पुढील तपासण्या करून घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसार योग्य उपचार करून घेणंही गरजेचं आहे. आज जे पंच्याहत्तर टक्के ऑपरेशन्स गादी सरकणे या आजारासाठी केले जातात त्यामध्ये पूर्वीच्या काळी लोकांमध्ये बरीचशी भीती होती की ज्याच्यामध्ये मोठी चिरफाड होणं, बराच वेळ विश्रांती घ्यायला लागणं किंवा अपंगत्व येण्याची किंवा ते आजार बरा होत नाही अशी एक भीती होती. मात्र आज कोल्हापूरमध्ये आपण जे ऑपरेशन्स करतो किंवा जे उपचार करतो त्याच्यामध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के रुग्णांना त्याचा लाभ होतो. तसेच नव्वद ते पंच्याण्णव टक्के रिझल्ट्स आपण देऊ शकतो. योग्य निदान, योग्य उपचार पद्धतीचा अवलंब करून आपण पेशंटला बरं करणं आणि त्याची फंक्शनल कॅपॅसिटी वाढवणं म्हणजे त्याला अपंगत्व न येत देता पूर्वीसारखं न त्याच जोमानं तो परत त्याचे काम करणं त्याला शक्य होत आहे. त्याच्यामध्ये आपण कोल्हापूरमध्ये सिद्धांत हॉस्पिटलच्या मार्फत लेझर ट्रीटमेंट असेल किंवा ब्लॉक इंजेक्शन्स असतात, त्याच्यामध्ये पी आर पी ब्लॉक आहे किंवा इपिड्युरल इंजेक्शन्स असतात ते देऊ शकतो. त्यानंतर एंडोस्कोपिक शस्त्रक्रिया की ज्याच्यामध्ये छोट्या छिद्राद्वारे चकती सरकणं किंवा ती चकती काढून टाकली जाते की त्यामुळे पेशंटला रिकव्हरी चांगल्या पद्धतीने येते. त्याचबरोबर बाकीचे जे आजार आहेत त्याच्यामध्ये अपघातानं मणके फ्रॅक्चर्स होतात त्यालाही आपण उपचार करतो. त्याचबरोबर ऑस्टिओपोरोटिक फ्रॅक्चर्स म्हणजे वयस्कर पेशंट्समध्ये कॅल्शियमची मात्रा कमी झाल्यामुळे मणके ठिसूळ होतात आणि साध्याशा अपघातानं म्हणजे पाय घसरून पडलं तरी सुद्धा ते मणके फ्रॅक्चर्स होतात. त्या रुग्णांसाठी आपण जी उपचार पद्धती करतो त्याच्यामध्ये व्हर्टिब्रोप्लास्टी म्हणजे बोन सिमेंटिंग करून ते मणके घट्ट केले जातात. त्याचबरोबर जर का मणके खूपच खराब झाले असतील तर त्यांना पेडिकल स्क्रू फिक्सेशन्स म्हणजे स्क्रू टाकून ते मणके घट्ट आवळून घेतले जातात. ट्युमरच्या शस्त्रक्रियाही आपण कोल्हापूरमध्ये यशस्वीरित्या करतो. त्याच्यासाठी कुठेही पुणे, मुंबई किंवा बाहेरगावी जायची आता काही गरज नाही आहे. अशा हजारो शस्त्रक्रिया आपण उपचार पद्धती पेशंटना दिलेल्या आहेत आणि त्यांचे रुग्ण त्याबाबत समाधानी आहेत. आजच्या युगामध्ये धकाधकीच्या आयुष्यामध्ये मणक्याच्या आजारांच्या पेशंटचं प्रमाण, रुग्णांचं प्रमाण प्रामुख्यानं वाढलेलं आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की आपली बदलती जीवनशैली, ज्याच्यामध्ये बैठं शरीर, बैठी कामं, व्यायामाचा अभाव, धूम्रपान, डायबिटीस आणि मैदानी खेळांचा अभाव याच्यामुळं मणक्यांवर ताण येतो आणि मणके ठिसूळ झालेले आहेत. त्याचबरोबर जे आपल्या मणक्यांवर येणारा ताण आहे त्याच्यामध्ये मोबाईलचा अतिरिक्त वापर केल्यामुळे मानेच्या कमरेच्या मणक्यावर देखील ताण ताण येतो. त्याचबरोबर आपल्या गतिमान म्हणजे वेगानं गाड्या भरधाव वेगानं गाड्या चालवणं, त्याच्यामध्ये रस्त्यांच्या कंडिशनचा विचार न करता ज्याच्यामध्ये जो जर्क म्हणजे धक्का जो मणक्याला कमरेच्या लागणार आहे त्यामुळे देखील मणक्याच्या आजाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. रुग्णांनी आपल्या तब्येतीची काळजी घेण्याच्या संदर्भात जीवनशैली बदलावी, धूम्रपान सोडावे, ओबेसिटी म्हणजे जाडी ही कमी करण्यासाठी योग्य त्या व्यायामाचा वापर करून आपलं शरीर सुदृढ ठेवण्यासाठी प्रयत्न करावा.
आपल्या योग्य निदान, अचूक उपचार आणि आपुलकीच्या सेवेमुळे अल्पावधीतच लोकप्रिय बनलेले सिद्धांत हॉस्पिटल
मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल
अत्याधुनिक सेवा सुविधांनी परिपूर्ण. डॉक्टर अनुष्का वाईकर, डॉक्टर कौस्तुभ वाईकर आणि तज्ज्ञ सहकारी डॉक्टर्स यांच्याकडून प्रभावी आणि विश्वसनीय उपचार.
आजार कोणताही असो, अचूक निदान आणि योग्य उपचार फक्त इथेच.
सिद्धांत हॉस्पिटल,
आयसोलेशन हॉस्पिटल जवळ, रिंग रोड, kolhapur.
फोन नंबर नऊशे तीस नऊशे सतरा शून्य तीनशे पंचेचाळीस.
आणि अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस एकोणसाठ बावन्न.